नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, खाकी गणवेश परिधान केलेला आहे, खूप आनंद सर्वत्र झाला असेल. मित्रांनो, सर्वांनाच आनंद ओसाटून वाहतोय, डोळ्याचे पारणे फिटलेत. भरपूरसे सुरक्षा रक्षकांनी आपापल्या प्रतिक्रिया या मेसेजच्याद्वारे, फोनद्वारे कळवल्या. खूप छान वाटलं, खूप आनंद झाला. आता सुरक्षा रक्षक मंडळाने त्याच्या नियमावली काढल्या, त्या नियमावली काय आहेत आणि आपण सर्व पाहूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन घंटा जे ऑल घंटा जशी ऑल आहे त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील. व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्ये पाहण्याची वेळ येणार नाही. चला तर मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. आजचा विषय आहे सुरक्षा रक्षक मंडळाने जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामध्ये खाकी गणवेश परिधान करायच्या नियमावली आहेत. त्या नियमावली काय आहेत आणि खाकी गणवेश परिधान करण्यासाठी म्हणजे एक ऐतिहासिक निर्णय आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी का, कारण एक मे हा जो कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन आहे, एक मे दोन हजार पंचवीस हा आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी ऐतिहासिक असा क्षण आहे. कारण गौरवशालीसुद्धा क्षण आमच्यासाठी तो म्हणावा लागेल. आमच्या सुरक्षा रक्षकांनी आत्तापर्यंत केलेले कार्य, प्रत्येक संघटनांनी खाकी गणवेश मिळावा याकरता केलेली धडपड, प्रयत्न, या सर्व काही गोष्टी यामध्ये येतात. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या असंख्य अशा आपल्या सुरक्षा रक्षक संघटना आहेत, त्या संघटनांनी सर्वांनीच प्रयत्न केलेत. खरं खरंच पाहता पुणे जिल्ह्यातले आपले प्रथमेशदादा आणि अश्विनीताई यांच्या प्रतिक्रिया मात्र काय माझ्यापर्यंत पोहोचल्या नाही आहेत, परंतु बाकी इतर सर्वांच्या प्रतिक्रिया पोहोचल्या किंबहुना त्या बिझी असतील. आणि पुण्यामध्ये आता तिथेसुद्धा गणवेशाचं वाटप लवकर सुरू होतं आहे आणि त्याच ठिकाणीसुद्धा सुरक्षा रक्षक हे खाकी गणवेशामध्ये दिसतील, महाराष्ट्रातले सर्व सुरक्षा रक्षक. खाकी गणवेशाच्या भूमिकेला मित्रांनो एक हा मिळाल्यामुळे समाजामध्ये एक सुरक्षा रक्षकाला मान सन्मान मिळेल आणि सेवा करताना एक नवीन ऊर्जा सुरक्षा रक्षकांना नेहमीच येईल. परंतु शिस्तबद्ध पद्धतीने आपल्याला त्याचे खाकी गणवेश म्हणला की पण मित्रांनो त्यामागे कर्तव्यनिष्ठा, शिस्त, जबाबदारीची भावना या गणवेशामध्ये आहे आणि ती सुरक्षा रक्षक पार पाडतील अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, आता खाकी गणवेशाची थोडक्यात तर सुरक्षा रक्षक मंडळांनी नियमावली बनवली. आता त्या नियमावली अशी आहे की मित्रांनो तुम्हाला थोडंसं ते वाचून दाखवतो. नियमावली अशी आहे की म सुरक्षा रक्षकांनी म्हणजे कसं परिधान करायचं आहे, फोटोसहित ते सर्व पाठवलेला आहे सुरक्षा रक्षक मंडळाने. प्रत्येक कंपनीला ते गेलेलं आहे, प्रत्येक आस्थापनेला, नोंदित आस्थापना ज्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या आहेत, ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक काम करतात त्या सर्वांना खाकी गणवेश हा एक मेपासून परिधान करायचा आहे आणि त्याच्या हे नियमावली हे सर्व काही पाठवले. आता आपल्याला मित्रांनो खाकी गणवेशामध्ये पॅन्ट शर्ट जे आहे ते खाकी गणवेश आहे. लोबो जो सुरक्षा रक्षकांचा आहे तसाच आहे. काळा बेल्ट, काळी काळा शूज जो आहे तो आहे. आता त्याच्यामध्ये ह्या भरपूरशा गोष्टी म्हणजे टोपी जी आहे ती निळ्या रंगाचीच आहे. सुरक्षा रक्षक, आता तुम्ही म्हणाल की सुरक्षा पर्यवेक्षक, मग या सुरक्षा पर्यवेक्षकामध्ये सुद्धा हा असंच या सगळ्या काही गोष्टी आल्या आहेत की काळा बेल्ट आणि काळा शूज हे असा आलेला आहे. तर बरेच सुरक्षा पर्यवेक्षक आहेत ते संभ्रमामध्ये आहेत. आता मागेच पाठीमागे मित्रांनो आपण पत्रव्यवहार केला होता, संजय दादा यांनीसुद्धा पत्रव्यवहार केला आणि अश्विनीताईंनी त्याचा पाठपुरावा केला आणि कामगार मंत्री महोदय म्हणाले की हां नक्कीच त्याच्यामध्ये बदल असणं जरुरीचं आहे, कारण सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षक <clears throat> हे जे ह्याच्यामध्ये बदल थोडासा दिसला पाहिजे आणि तो बदल दिसण्याकरिताच त्याच्यामध्ये तो रंगाचा बेल्ट आणि स्टार किंवा फीत किंवा शूज याच्यामध्ये थोडासा बदल हा एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्येच मित्रांनो केलेला होता आणि तेव्हापासून या सर्व काही गोष्टी बदलाच्या आहेत आणि त्या तशाच असाव्यात अशी मागणी संपूर्णतः महाराष्ट्रातून केली जात होती. तर त्याचा प्रस्तावसुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाने प्रस्ताव बनवलेला आहे. तो प्रस्ताव <clears throat> सुरक्षा रक्षक मंडळाने शासन दरबारी पाठवलेला आहे. शासन दरबारी त्याचा प्रस्ताव पाठवल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये त्याची मंजुरीसुद्धा येईल. मग त्याच्यात आता काही शंकाच नाही आहे की बाबा तुम्हाला जर वापर करायचा असेल तर लाल बेल्ट आणि लाल शूज जे आहेत त्या पद्धतीने तुम्ही वापर करू शकता त्याचा. आता आस्थापनावरती सुद्धा डिपेंडेड आहे. आस्थापनाचा एक फीडबॅक आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला जाणार आहे की बाबा याच्यामध्ये कसं दिसेल किंवा कसा सुरक्षा रक्षक दिसेल किंवा यामध्ये या काही आर्टिकल्स आहेत याच्यामध्ये बदल हवे आहेत का, असा सुरक्षा रक्षक मंडळाकडे आस्थापनासुद्धा आपलं फीडबॅक देतील. सुरक्षा रक्षकांनीसुद्धा ज्यावेळेस सर्वजण परिधान करतील त्यावेळेस त्यांनीसुद्धा आपला फीडबॅक हा थोड्याशा शब्दामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाला कळवायचा आहे. काही सुरक्षा रक्षक म्हणतील की साहेब मंडळामध्ये कसं कळवायचं आम्हाला माहीत नाही, काही हरकत नाही, आपण संबंधित ज्या संघटना प्रतिनिधी सं संघटनेत प्रतिनिधी आहेत आपल्या ज्या संघटनेमध्ये जातो त्या संघटनेमध्ये मित्रांनो जायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी तो जो आपला मागणी आहे किंवा आपल्याला जे काही म्हणणं आहे ते थोडक्यात त्या ठिकाणी सुद्धा द्यायचं. तसं संघटना प्रतिनिधीसुद्धा आपला पत्रव्यवहार संघटने संघटनेमार्फत मंडळाला करतील आणि त्या सुरक्षा रक्षकाचं जे काही म्हणणं असेल ते म्हणणं तिथंपर्यंत पोचेल, एवढं मात्र नक्की. मित्रांनो, या सर्व काही गोष्टी झाल्या या सुरक्षा अधिकारी, सुरक्षा पर्यवेक्षक याच्यामध्ये. आता आपण सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी कोणीही असो, खाकी गणवेश परिधान करताना मित्रांनो त्यांनी कर्तव्यावरती असतानाच फक्त खाकी गणवेश परिधान करायचा आहे. इथे नमूद केलेलं आहे सुरक्षा रक्षक मंडळाने, कर्तव्यावर असतानाच फक्त खाकी गणवेश परिधान करायचा आहे. <clears throat> आपण घरातून जात असेल किंवा घरी परत कामावरून जात असेल, येत असेल, जात असेल तर त्यावेळेस खाकी गणवेश परिधान करायचा नाही. ना पॅन्ट ना शर्ट हे बिलकुलही परिधान करायचं नाही. त्याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होईल नक्की. आणि त्याच्या त्याच्यामध्ये मित्रांनो कोणीच तुमची साथ देणार नाही, कोणता संघटना प्रतिनिधी, कारण हा गणवेश आपल्याला मिळण्याकरता जी धडपड, जे काही परिश्रम घेतलेले आहेत ना, ते फार जबरदस्त आहेत. आणि मला नाही वाटत की कोणी त्या सुरक्षा रक्षकाची बाजू घेतील. हां, त्या सुरक्षा रक्षकाला त्याचं म्हणणं जे असेल ते मांडावं मांडता येईल, तो अधिकार आपल्याला आहेच. परंतु चुकीच्या काही गोष्टी होता कामा नये. चुकीचं असं काही घडत असेल, घटत असेल तर जरूर मला कळवत चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आणि आपल्या महाराष्ट्रामधल्या इतर सुरक्षा रक्षकसुद्धा त्यांनीसुद्धा ज्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं नियमावली बनवलेली आहे त्या पद्धतीनं त्या नियमावलीचं काटेकोरपणे पालन करा. आता काही सुरक्षा रक्षक म्हणतील की साहेब आमच्या आस्थापनामध्ये, म्हणजे काही सुरक्षा पर्यवेक्षक आहेत <clears throat> की आमच्या आस्थापनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे लोकेशन्स आहेत, त्या लोकेशनला आम्हाला राऊंड मारायला जायला लागतं आणि आम्हाला गणवेशामध्येच जावं लागतं, कारण आम्ही ऑन ड्युटी तिथे असतो आणि ते लांब असल्या कारणाने आम्हाला प्रवास करून जावं लागतं. आम्ही ॲटोनी किंवा बाईकनी किंवा ज्या पद्धतीने असेल त्याच्या पद्धतीने जाऊन ते प्रवास करतात, त्यावेळेस त्यांना गणवेश परिधान करावं लागतो. अशा सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक किंवा अशा आस्थापनामधल्या सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षकांनी आपल्या आस्थापनेचं तसं पत्र घ्यायचं आहे <clears throat> आणि आपला एरिया जो आहे तो एरिया निश्चित करायचा आहे. या एरियापुरतंच तुम्ही जर परिधान करून जात असाल तर काय हरकत नाही. आस्थापनेचं पत्र तसं मंडळाला कळव कळवावं. आपल्या मंडळाचे सचिव गौरव साहेब यांच्याकडे त्यांना आठवण करून द्यायची, सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षापर्यंत ते पोहोचलं पाहिजे आणि त्यांना ते पत्र दिल्यानंतर सुरक्षा रक्षक मंडळाने त्याला मंजुरी द्यावी, म्हणजे त्याचं उत्तर जे आहे ते आस्थापनेला कळवलं असेल ते उत्तराचं जे एक फोटोकॉपी प्रत्येक त्या सुरक्षा पर्यवेक्षकांना आपल्या जवळ ठेवावी. कारण यदाकदाचित आपल्याला कुठेही असं काही कोणी अधिकारी म्हणा, इन्स्पेक्टर म्हणा, कोणी मध्येच अडवलं आणि तुम्हाला विचारलं तर तुमच्याकडे त्याचं ते उत्तर असणं जरुरीचं आहे आणि तुमचा ते एरिया त्याच्यामध्ये नमूद केलेला असेल, त्यामुळे तोही प्रश्न आपला निकाली लागेल. आता मित्रांनो, सुरक्षा रक्षकांना गणवेशावरती असताना गणवेश हा नीटनेटका चांगला असावा, स्वच्छ असावा, आपली दाढी केलेले केस बारीक असावेत, आपले शूज जे आहे ते पॉलिश केलेले असावेत, बेल्टसुद्धा पॉलिश केलेले असावेत. आपण जे बॅच लावतो साईडला ते बॅचसुद्धा मित्रांनो त्यालासुद्धा पॉलिश करायचं असतं. कित्येक सुरक्षा रक्षक ह्या सगळ्या काही गोष्टी करत नाही आहेत मित्रांनो. पॉलिशसुद्धा म्हणजे बेल्ट पॉलिश करत आहेत, आमच्या इथेसुद्धा बेल्ट पॉलिशसुद्धा करत नाहीत मित्रांनो, कारण माहीतच नाही त्यांना किती बेल्ट पॉलिश करायचा असतो. आणि मग बेल्ट खराब निघाला, बेल्ट असा झाला, बेल्ट तसा झाला, त्याला वेळोवेळी पॉलिश करावं लागतं. पॉलिश केल्यानंतर त्याचे जे नरमपणा असतो तो नरमपणा तसाच राहतो, कडक बनत नाही आणि त्याच्यामुळे भेगा आणि खराब होणं हे वाचून जातं. शूजसुद्धा तसेच आहेत मित्रांनो, त्याला वारंवार पॉलिश करा, चांगले ठेवा, चांगले एक शिस्तबद्ध आपला सुरक्षारक्षक असणं जरुरीचं आहे. या सगळ्या काही गोष्टी आता भरपूरशा आहेत मित्रांनो याच्यामध्ये. सिव्हिलवरती तुम्ही ड्युटीसुद्धा करू शकत नाही, ते सुद्धा आहे. कर्तव्यावर असताना आपण युनिफॉर्ममध्येच असणं फार जरुरीचं आहे. महिला सुरक्षा रक्षकांनासुद्धा आता आमच्या तिथे तर आहेच महिला सुरक्षा रक्षकांना की केस मोकळे सोडायचे नाही, त्यांना जे काही अंबाडी असते ती बांधायची आणि त्याला काळी जाळी जी आहे ती त्या पद्धतीने असणं फार जरुरीचं आहे. महिला सुरक्षा रक्षकांचे सुद्धा प्रश्न आहेत की आम्हाला साडी की युनिफॉर्म. आता सुरक्षा रक्षक मंडळाने युनिफॉर्म हा युनिफॉर्मच परिधान करण्याकरता तुम्हाला दिलेला आहे. जर आस्थापना मागणी करत असेल की आम्हाला सुरक्षा रक महिला सुरक्षा रक्षक आहेत त्यांना साडीच परिधान करण्याकरता द्यावी, तर सध्या तर सुरक्षा रक्षक मंडळ काय लगेच साडी तुम्हाला देईल असं नाही, कारण आत्ता आपण काय केलेलं आहे, गणवेश जो आहे तो गणवेशच दिला आहे. ज्यावेळेस पुढच्या वेळेस टेंडर काढेल त्यावेळेस मात्र नक्की त्या साडीचा विचार केला जाईल आणि त्या जेवढी मागणी आहे तेवढ्याच त्या साड्या त्या पद्धतीनं मागवलं जाईल. आस्थापनेचं पत्र असणं फार जरुरीचं आहे. आस्थापनामध्ये मागणी आस्थापनाच्या ज्या पद्धतीनं आहे <clears throat> त्या पद्धतीनं तसं असणं जरुरीचं आहे. कारण सुरक्षा रक्षक मंडळ म्हणतं की बाबा रे चला आपण आता एक चांगल्या प्रकारे सर्वजण गणवेशामध्ये छान दिसतील, चांगलं दिसतील म्हणून गणवेश परिधान करण्याकरता आपण केलं, परंतु काही वयस्करसुद्धा आपल्याकडं महिला आहेत त्या गणवेश परिधान करू शकत नाही आहेत किंवा महिलांच्या इतरसुद्धा गोष्टी असतात, त्यामुळे ते गणवेश परिधान करायला थोड्याशा धजावतात, म्हणजे त्यांना थोडंसं कसं तरी होतं असं आपण समजूया.
म्हणून साडी कम्फर्टेबल आहे त्यांना, साडी सर्वांना कम्फर्टेबल असेल त्या पद्धतीने आस्थापनेचं पत्र आलं तर आस्थापनेचं पत्र हे मंडळाला कळवल्यानंतर साडी परिधान करू शकता, कारण त्या आस्थापनेची तशी मागणी आहे की आमच्या ठिकाणी या ठिकाणी आमचे सुरक्षारक्षक या पद्धतीने असावेत, महिला सुरक्षारक्षक या पद्धतीने असावेत. आणि बहुतांश अशा ठिकाणावरून ज्यावेळेस ॲडमिनिस्ट्रेशनचं पत्र खरोखर जाईल त्यावेळेस नक्कीच निर्णय हा सुरक्षारक्षक मंडळ त्या पद्धतीनं करेल. सेक्रेटरी साहेब असतील, अध्यक्ष साहेब असतील, ते करेल आणि ते उत्तर कळवलं जाईल. तर तुम्हाला परिधान करायचं असेल तर तुम्हाला स्वतः ती साडी खरेदी करावी लागेल तुर्तास जर परिधान करायचं असेल तर, आणि तुम्हाला ते घ्यावे लागेल. आणि ज्यावेळेस नंतर सुरक्षा रक्षक मंडळामधून ज्यावेळेस तुम्हाला ते साडी येतील त्यावेळेस ते साड्या मिळतील. मित्रांनो, चला तर जाऊया आपल्या या संपूर्णता विषयामधून जे काही आणखी नियमावली आपण पाहत असाल तर त्याचा गैरवापर कुठे होऊ नये ही दक्षता सर्वांनीच घ्यायची आहे. पूर्वी गैरवापर खूप काही झालेला आहे मित्रांनो, खूप काही. एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी किंवा एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जे सुरक्षारक्षक कर्तव्यावरती होते ते आता काही सुरक्षारक्षक आहेतसुद्धा, माझ्यासोबत काही सुरक्षारक्षक आहेत, त्यांनीसुद्धा त्यावेळेस खाकी गणवेश परिधान केला होता. नंतर आता परत त्यांना खाकी गणवेश परिधान करायला मिळाला आहे, त्याचा त्यांचा जो आनंद आहे तो खूप द्विगुणा झाला आहे त्यांचा आनंद. त्यांनीसुद्धा त्यावेळच्या ज्या काही घटना होत्या त्या घटना मला सांगितल्या होत्या की त्या ठिकाणी कशा पद्धतीने घटना घडल्या होत्या, काय चुकीचे गैरवापर जे सुरक्षारक्षक करत होते ते करू नयेत याची दक्षता संपूर्णतः सुरक्षारक्षक सर्वांनी घ्यायचे. आणि असं जर कोण करत असेल तर त्याचा पुरावेसहित फोटो काढायचा आणि मला पहिला पाठवायचा. मित्रांनो, माझा व्हॉट्सअप क्रमांक सर्वांना तुम्हाला माहितीच आहे, त्या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचा, मेसेज करायचा आणि डिटेल्स ते कोणतं ठिकाण काय संपूर्णतः माहिती त्याच्यामध्ये असणं जरुरीचं आहे. त्या सुरक्षा रक्षकांच्यावरती कारवाई नक्कीच मित्रांनो होणार. आपण मंडळाला कळवूया की या सुरक्षा रक्षकावरती याच्यावरती कारवाई करा म्हणून, कारण असा जर गैरवापर जर होत असेल, ज्या ठिकाणी गैरवापर करताना दिसत असेल, आढळत असेल तर तुर्तास त्यांच्याची जास्त काही हुजत न घालता माझ्याकडे पाठवा, मी पाहून घेतो, मी संघटना प्रतिनिधींना कळवतो, संघटनेला प्रतिनिधींना कळवूनसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला सुद्धा कळवतो की हा हा सुरक्षा रक्षक या पद्धतीनं याचा गैरवापर करतोय. महाराष्ट्रातल्या इतर सर्व सुरक्षा सुरक्षा रक्षकांनी जसा मुंबईमधले सुरक्षा रक्षक गणवेश परिधान करतात आणि ज्यावेळेस लोबोची बात येते त्यावेळेस काही मंडळातल्या सुरक्षा रक्षकांनी हा चुकीचा लोबो वापर केलेला आहे, तो तुर्तास थांबवावा. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल स्क्रीनवरती की चुकीचे लोबो वापरले जातात, त्याच्यावरती त्या शिस्तभंगाची कारवाई त्या सुरक्षा रक्षकावरती नक्कीच होणार. जशा पद्धतीनं सुरक्षा रक्षक मंडळाने सुरक्षा रक्षकाचा पेहराव दिलाय त्याच पद्धतीनं तो सुरक्षा रक्षक असणं जरुरीचं आहे.
ज्या ज्या ठिकाणी अशा काही सुरक्षा रक्षक दिसत असतील त्या त्या ठिकाणी मात्र त्या त्या जिल्ह्यातले सुरक्षा रक्षक आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतात आणि त्याच्यावरती कारवाईसुद्धा होणार आहे. ती कारवाई त्याच्यावरती झाल्यानंतर त्या सुरक्षा रक्षकाला विचारा की मग त्याच्यावरती काय कारवाई झाली म्हणून, त्याला उत्तर देता देता नाकी नऊ येईल. कारण चुकीचं सगळ्या काही गोष्टी असतात, चुकीच्या गोष्टी बिलकुल करू नका, कृपया करून तुर्तास थांबूया. चुकीच्या गोष्टी होऊ नयेत याची दक्षता घ्या. तुर्तास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.